बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्याच तालुक्यातील लोक आमचा बारामतीसारखा विकास का होत नाही असा प्रश्न विचारतात. पण बारामतीमध्ये अजित पवार यांना जसं मतदान पडतं तसं मतदान इतर तालुक्यांमध्येही पडलं तर तुमचाही विकास बारामतीसारखाच होईल, असं वक्तव्य बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी केलं आहे. त्या मंगळवारी दौंड तालुक्यातील नानगाव इथं आयोजित करण्यात आलेल्या छोटेखानी सभेत बोलत होत्या. यावेळी सुनेत्रा पवार यांनी एखाद्या कसलेल्या राजकारणाप्रमाणे रोखठोकपणे राजकीय समीकरण मांडत दौंडकरांना अजित पवार गटाच्या उमेदवाराला विजयी करण्याचं आवाहन केलं. केंद्रात आणि राज्यात समविचारी लोक असतील तर सरकारच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवता येतील. अजितदादांच्या विचाराचा खासदार आपण निवडून दिलात तर विकासाची गंगा गल्लीबोळात आणि गावगाड्यापर्यंत पोहोचेल, असं सुनेत्रा पवार म्हणाल्या. सगळ्या तालुक्यातील लोकांना प्रश्न पडतो की बारामतीसारखा विकास आमच्याकडं का नाही? त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की दादांना बारामतीमध्ये जसं मतदान पडतं तसं इतर तालुक्यांमध्ये पडत नाही. तुम्ही आम्हाला त्या प्रकारचं मतदान करा, मग इथेही बारामतीप्रमाणे विकास करता येईल. बारामतीमध्ये अजितदादांसमोर उभ्या राहणाऱ्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होतं. इतर तालुक्यांमधील लोकांनीही अजित पवार यांच्यावर असाच विश्वास दाखवला तर तिकडेही तसाच विकास करता येईल, असं सुनेत्रा पवार यांनी सांगितलं. सुनेत्रा पवार यांनी आपल्या भाषणात दौंडमधील जनतेला महायुतीच्या बाजूने मतदान करण्याचं आवाहन केलं. नांदगावमध्ये शाळा आणि महाविद्यालय उभारण्याची मागणी केली आहे. अजितदादांनी सांगितलं आहे की तुम्ही जागा उपलब्ध करून दिली की महाविद्यालयाचं काम लगेच सुरू करू. दादांचं व्हिजन पुढील 50 वर्षांचं असतं. शाळा आणि महाविद्यालयासाठी मैदान आणि इतर गोष्टींची गरज असते, त्यामुळे महाविद्यालय उभारण्यासाठी मोठ्या जागेची आवश्यकता आहे, असं सुनेत्रा पवार यांनी म्हटलं.